आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
परमेश्वराची सेवा करताना भाव शुद्ध असणं आवश्यक आहे. गुरुकुल वसाहत इथं पहिल्या वर्षी त्रिदिनी कीर्तन महोत्सव आयोजित करून तो यशस्वी केला. भविष्यात या सप्ताहाची व्याप्ती वाढो असं प्रतिपादन हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज वावीकर यांनी केलंय. राहुरी फॅक्टरी येथील श्री पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक व संपत महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या त्रिदिनी कीर्तन महोत्सवाची सांगता हरिभक्तपरायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाले. त्रिदिनी कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं व प्रवचनं संपन्न झाले. दररोज हरिपाठ व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. पांडुरंगगिरी महाराज यांच्या विनोदी शैलीतून पार पडलेल्या काल्याच्या कीर्तनानं या महोत्सवाची सांगता झाली. यावेळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, किशोर वरघुडे, नानासाहेब कदम, रावसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर वाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पावन गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाऊसाहेब पगारे, उपाध्यक्ष अरुण गायकवाड, सेक्रेटरी गोपाल शिंदे, विलास अल्हाडे, नामदेव पेरणे, नंदकिशोर काळाने, राजेंद्र सोनटक्के, मनोहर निघुते, अक्षय अल्हाडे, मनोज अल्हाडे, बाळासाहेब भालेराव, ॲडव्होकेट अजय पगारी, अमित देशमुख, कुणाल तनपुरे, तुषार राऊत, अभि राऊत, निलेश गायकवाड, रवी पवार, उमेश पवार, जयेश रसाळ, प्रज्वल गाडेकर, अक्षय आढाव आदींसह कार्यकर्ते प्रयत्नशील होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.